एक तर जेव्हा उन्हाळ्यात पाण्याची पाळी मागितली जाते तेव्हा देत नाही आणि आता जेव्हा एवढं सगळं आहे तेव्हा तुम्ही हे नैसर्गिक नाही आहे ही शासनाने केल्या केलेली ही अतिवृष्टी आहे हे शासन जबाबदार आहे हे नैसर्गिक नाही आहे ही शासनाने केल्या केलेली अतिवृष्टी आहे हे शासन जबाबदार आहे सर तिकडे आश्चर्य वाटतं की ज्यावेळी अशी आपत्ती असते त्याही वेळी काही लोक राजकारण करतात आणि काही लोकांच्या डोक्यामध्ये तर इतका खेडा गेला आहे सोलापूरमध्ये तर मला एक स्टेटमेंट पाहायला मिळालं आता हसावं की रडावं मला समजत नाही कारण इथल्या एका नेत्यानी सांगितलं म्हणाले सोलापूरमध्ये इतका जो पाऊस आला हा निसर्गामुळे नाही आला हा राज्य सरकारने आणला हा महापूर राज्य सरकारने आणला काय हरकत नाही त्यांना एक फूल द्या आणि गेटवेल सुन सांगा कधी कधी परिणाम होतो असा म्हणजे मानसिक परिणाम असतो त्यामुळे त्याचं फार काळजी करण्याचं कारण नाही